श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं परमार्थ सिद्धी चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत सर्वांना परिचित असणारे सुख समृद्धीकारक श्रीसूक्त. श्रीसूक्ताचे महत्त्व काय आहे, हे स्तोत्र पठण करण्याचे काय फायदे आहेत किंवा श्रीसूक्त कोणकोणत्या प्रकारे आपण पठण करू शकतो जेणेकरून आपल्याला लाभ होईल, आज आपण जाणून घेणार आहोत. तर या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात सदैव सुख समृद्धी लक्ष्मी म्हणजेच पैसा असावा. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतात. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्री सूक्ताचे पाठ सांगण्यात आले आहेत. श्री सूक्त रोज सकाळी संध्याकाळी आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून 5 वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. कमळ काकडीच्या जपमाळेवर 11 वेळेस श्री सूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा. नक्कीच सुखद अनुभव येतो. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्री सूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते. त्याचबरोबर श्री सूक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून 21 वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास मदत होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचं सांगितलं आहे. त्या दिवशी संध्याकाळी बरोबर 6:30 ते 7:30 या काळात शुचिर्भूत होऊन श्री सूक्त पठण केल्याने धन संबंधित सर्व समस्या दूर होतात. आपल्या घरातील कुलस्वामिनीच्या मूर्तीवर किंवा टाक असतात त्यावर रोज श्री सूक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेची कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो. त्या दिवशी 11 वेळेस श्री सूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. त्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्त होते. नवरात्रात श्री सूक्त रोज 11 वेळेस या पद्धतीने 9 दिवसांपर्यंत पठण केल्यास धन धान्य सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. श्री सूक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. श्री सूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव देखील कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करूनही सुद्धा पैसे घरात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्री सूक्ताचे 11 वेळेस पठण करून त्यांचे शुद्ध तुपाने होम हवन करावे. त्याने लक्ष्मी स्थिर राहते. श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्री सूक्त 16 वेळेस आणि श्री विष्णू सहस्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते. शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्री सूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास असतो. तर मंडळी, या पद्धतीने किंवा या प्रकारे आपण श्री सूक्ताचे पठण करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.